नमस्कार मित्रांनो, पंढरपूर रिअल इस्टेटमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी काय तुम्हाला आता नवीन काय दाखवत नाही. एक जुनाच 2.5 एकराचा प्रोजेक्ट होता. त्या प्रोजेक्टमधला जवळपास 2 गुंठ्याचा आणि 1 गुंठ्याचा प्लॉट शिल्लक आहे आणि तो प्लॉट दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि इसबावी हद्दीतला मी मागच्या महिन्यात एक व्हिडिओ टाकला होता प्रोजेक्टचा. त्यातले जवळपास सगळे प्लॉट विकलेले आहेत. त्यातले फक्त 2 प्लॉट शिल्लक आहेत. तर 2 गुंठ्याचा एक आहे आणि 1.5 गुंठ्याचा एक आहे. पूर्वमुखी प्लॉट आहे. तर तो प्लॉट मी तुम्हाला दाखवतो आहे. तर आपण त्या प्लॉटवर जाऊया आणि प्लॉटवर जाऊन बाकीची माहिती घेऊया. चला मग प्लॉटवर जाऊया. हाच तो 2.5 एकराचा प्रोजेक्ट आहे मित्रांनो, जो तुम्हाला मी सांगितला होता. तर ह्यातले जवळपास 45 प्लॉट ह्या प्लॉटिंगमध्ये निघाले होते. 1.5 गुंठ्याचे, काही 2 गुंठ्याचे, काही 3 गुंठ्याचे, अशा पद्धतीचे हे सगळे प्लॉटिंग आहेत. आणि बऱ्यापैकी प्लॉट विकले गेलेले आहेत. लास्ट मोमेंटला 1-2 प्लॉट शिल्लक राहिलेले आहेत. त्या प्लॉटवर तुम्हाला घेऊन जातो. तर आता हे बघा, हा त्या प्लॉटवर जातोय रस्ता. हा कराड रस्त्यापासून आतमध्ये आलेला रस्ता आहे. जो पंढरपूर कराड रस्ता आहे त्या रस्त्यावरून आतमध्ये हा रस्ता येतो. आणि ह्या रस्त्याला आतल्या बाजूला आतमध्ये आल्यानंतर डाव्या बाजूला एक 2 गुंठ्याचा प्लॉट आहे, जो पूर्वेकडे तोंड करून म्हणजे विठ्ठल मंदिराकडे तोंड करून हा प्लॉट आहे. आणि असं आतमध्ये आल्यानंतर जवळपास जो 2 गुंठ्याचा प्लॉट आहे तो तुम्हाला आता दाखवतो एक्झॅक्टली. तर हाच तो 2 गुंठ्याचा प्लॉट आहे. या पोलपासून पाठीमागं हा जो पोल आहे रेड कलरचा, त्या पोलपर्यंत असं पाठीमागं 47 अशी जी लांबी आहे. आणि या पोलपासून या पोलपर्यंत हे जवळपास 45 फुटाची रुंदी आहे. म्हणजे रस्त्याला या पोलपासून हा जो पोल आहे या पोलपर्यंत ते या पोलपर्यंत हे जे अंतर आहे हे 45 आहे. म्हणजे 45 बाय 47 या पोलपर्यंत पाठीमागं अशा प्रकारचा हा पोल, ते बरोबर हा पोल असं 47 अंतर आहे. 47 बाय 45 असा हा 2 गुंठ्याचा च्या आसपासचा प्लॉट आहे. आणि हा प्लॉट शिल्लक राहिलेला आहे या प्लॉटिंगमधला. हा एक प्लॉट आहे 2 गुंठ्याचा. आणि तसाच अजून एक प्लॉट दाखवतो तुम्हाला. तो हा प्लॉट नंबर येतो 18. आणि दुसरा जो प्लॉट आहे तो 1.5 गुंठ्याचा प्लॉट आहे. ह्याची जी लांबी आहे फ्रंटला म्हणजे रस्त्याच्या बाजूला 32, इथून तो प्लॉट चालू होतो आणि ह्या पोलपर्यंत असं पाठीमागं आणि समोरची बाजू या पोलपासून असं या पोलपर्यंत असं 32 फुटाचं हे अंतर म्हणजे 32 बाय 47 हा 1.5 गुंठ्याचा प्लॉट आहे असा.
तर टोटली 1.5 गुंठ्याचा हा एक प्लॉट आहे आणि 2 गुंठ्याचा एक प्लॉट आहे. असे दोन प्लॉट पूर्वमुखी आहेत. तर हा प्लॉट शिल्लक राहिलेत आणि जी मालकाची ऑफर आहे जी 8 लाख रुपये गुंठा आहे, निगोशिएबल ठेवलेला आहे. त्यासाठी स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे, त्या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि प्लॉट घेण्यास उत्सुक असाल तर नक्कीच चांगल्या पद्धतीने निगोशिएबल होईल आणि हा प्लॉट तुम्हाला व्यवस्थित पद्धतीनं क्लिअर करून देणार आहे. ह्याचं लोकेशन सांगतो तुम्हाला. हे पंढरपूर इसबावी हद्दीतला प्लॉट आहे, शहर हद्दीतला प्लॉट आहे आणि पंढरपूर कराड रोडवरून ह्याला कनेक्टिव्हिटी चांगली आहे. आणि ह्या प्लॉटच्या शेजारी अजून लोकेशन सांगायचं म्हणलं तर ही पंतनगरी आहे. ह्या प्लॉटच्या पूर्व बाजूला ही पंतनगरी सोसायटी आहे. तुम्ही हे बघताय, ही पंतनगरीची शेवटची बिल्डिंग, ही स्टार्टिंगचं बिल्डिंग, ही सगळी इथं पूर्णपणे पंतनगरी. आणि या प्लॉटिंगमध्ये फक्त हे कर्वेमळाचं आंब्याची बाग आहे. म्हणजे पूर्ण शहरातलं लोकेशन आहे छान, त्यामुळे आजूबाजूला लोकवस्ती आहे. तर नक्कीच ह्याचा प्लॉटचा विचार करा. आपण या प्लॉटिंगमध्ये स्वतंत्र DP देतो आहे, डांबरी रस्ता आहे, त्याचबरोबर झाडे लावायचं अजून काम होणार आहे, बाकडे लाईटची सोयीसाठी पोल लावून देणार आहे. तर अशा पद्धतीच्या ह्या सुविधा आहेत. तर स्क्रीनवरती माझा नंबर येतो, त्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा. बाकीची डिटेल्स माहिती फोनवरती तर देऊच देऊ, प्लॉटवर येऊन व्हिजिट करा, माझ्या नंबरला कॉल करून या, आपण व्यवस्थित जुळवून देऊ. सो भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा क्विकमधला काढला व्हिडिओ आहे, त्यामुळे ह्याला सिरियसली घ्या. दोनच प्लॉट शिल्लक आहेत शहर हद्दीतले. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो धन्यवाद.